मंडळी, "वो स्त्री है, कुछ भी कर सकती है" हा डायलॉग तर तुम्ही ऐकलाच असेल. या डायलॉगला साजेशी अशी एक घटना समोर आली. महिंद्रा थार ही अत्यंत लोकप्रिय गाड्यांपैकी एक गाडी. ही गाडी चालवणं हे अनेकांचं स्वप्न असतं. दिल्लीतील एका महिलेनं थार विकत घेण्याचं हेच स्वप्न पूर्ण केलं, पण शोरूमच्या बाहेर येण्यापूर्वीच या थारचा चक्काचूर झाला. विशेष बाब म्हणजे हा अपघात चक्क एका लिंबामुळे झाला असं म्हटलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. तर मग हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील डोक्याला हातच लावाल. ही घटना दिल्लीमधील निर्माण विहार या ठिकाणी घडली. घडलं असं की एका 29 वर्षीय महिलेनं 15 लाख रुपये खर्च करून नवी कोरी थार विकत घेतली, पण गाडी एका ठराविक मुहूर्तावरच शोरूमच्या बाहेर न्यायची होती. गाडी पुढे जाताना एक लिंबू चाकाखाली चिरडायचं होतं. ही विधी केल्यामुळे गाडीवर कोणाची वाईट नजर असेल तर ती निघून जाईल असा तिचा विश्वास होता. पण हा विधी करण्याच्या नादात महिलेनं चुकून एक्सेलेटरवर जोरात पाय दिला आणि तिथेच खरा घात झाला. गाडी पहिल्या मजल्यावरून थेट खाली कोसळली आणि यात गाडीचा पार चक्काचूर झाला आणि यातच मोठं शोरूमचं देखील नुकसान झालं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरात व्हायरल होतोय आणि या घटनेत सुदैवानं कोणालाही फारशी दुखापत झाली नाही. गाडीतील सुरक्षा यंत्रणामुळे महिलेला किरकोळ दुखापत झाली. पोलिसांनी या प्रकरणी गांभीर्यानं दखल घेऊन चौकशी सुरुवात केली. मात्र नेटकरी या व्हिडिओवर प्रतिक्रिया देत त्या महिलेची चांगलीच फिरकी घेत आहेत. घडलेल्या या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पुणे प्राईम न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.